Welcome to my channel Nayan Patil व्लॉगमध्ये गाईज तुमचं स्वागत आहे. तर कशाच सर्व मजेत ना मजेत. तर आता मी जाणार आहे शर्तीनं. तर चला दाखवतो तुम्हाला काय होईल ते, बघत ब्लॉग कंटिन्यू. आपण येणार शर्तीनं. शर्तीनं येतं का? चल ना वा
त्यांना तुझं झालं का?
पटकन. तू येतं का?
नाही, चल ना रे.
का कुठं चालले तू?
चालले फिरायला.
फिरायला का? हे गाईचं ह्यो आले, कुठं आले फिरायला? शर्ती नाही तर चल. तर गाईज चला मग आता आम्ही चाललेलो आहे शर्तीना. तर दाखवतो काय होईल ते, पण ब्लॉग कंटिन्यू. तर गाईज आता इथं आलेला आहे पेट्रोल टाकायला. तर बघा तुम्ही आता इकडं पेट्रोल टाकतो. यो भाई बघ कसा
काय तो.
तर दाखवतो तुम्हाला काय भेटते, बघा ब्लॉग कंटिन्यू. आता चाललेला आम्ही गोरसईला शर्ती आहेत तर तिकडे जातो. बघा तुम्ही आता पेट्रोल टाकतो पाहिजे. गाईस इकडं फायनल पोचलेले आम्ही. इकडं वा बैल बघा सर तिकडं ते तिकडं आईचं इकडं बघा ही आमची शर्यत जमलेली आहे. यो बघा रॉयल पब्लिक किंग रॉयल. इकडं बघा हे इकडं चकडा घेऊन काय रे, चकडा घेऊन
बाबा झोपले ते ना आता.
झुपल्या. ए गाईच या दोघांना झुपलेले आहेत.
आता आम्ही दोघं पळणार आहेत.
दोघंच पळणार आहेत का तुम्ही? दोघंच पळणार आहेत का?
या आम्ही दोघं.
ते यो बघा आमचा विकी ड्रायव्हर. गाईच थोड्याच वेळा रॉयलची शर्यत आहे, तुम्हाला दाखवतोय आता. इकडे आले बघा.
आपलं या मैदानात हार्दिक स्वागत आहे.
हे भाई बघा, हे का होतं काय? चला ना. तर आई चला दाखवतो काय होईल बघा. इथे इकडं बाई फाटी उसा हे कोरसाईची फाटी.
जाऊ दे जाऊ दे. काही का अंतर दिला त्यांना.
इकडे गाई यांचं तर वेगळंच चाललंय, फोटो व्हिडिओ काढता दिसतंय. बोकाटे चाललंय. तर तुम्ही शर्ती बघायला आले ना? जे बघा रॉयल आलेलं आहे आमचा रॉयल इथल्या बघता. हे बघा रॉयल ऑयल मला थोड्याच वेळा रॉयलची आता आमच्या शर्यत येतात, आम्हाला दाखवतो बघा ब्लॉग कंटिन्यू.
तुझी सेव करताना मी टाकले ना तुम्ही. कर.
विश्वास पाटील, आपण कुठे असाल?
इकडं बघा
आपली गाडी खाली गेली आहे, गाडी जायचं आहे गाडी सोडण्यासाठी.
हे बघा गाईच गाडी आलेली आहे.
एक मिनिट, शर्यत आहे
घोडा बघा घोडा.
प्रेक्षकांना विनंती आहे,
काहीच इकडे बघा.
सावचित राहायचं आपण.
बैल दाबायला लागलाय हो. गाईच इकडं ए आपला बैल नाही का?
आपलं बैल नाही आणलेलं बाबा.
कधी मग?
आपला धमाका एकदा होणार आहे बाबा आहे ना.
एकदाच धमाका.
जरा आलं आलं.
इकडं बघा, हे या घेऊन चालले आहेत. काय रे?
अरे काय घेऊन चालल्यात?
काय रे?
गाडा.
हा गाडा.
अरे तू बोल, तू यो बोलला मी आता मोबाईल खिशाच्या कारण बोलला आता मोडे आणि यो बोलतो तवरा नाला
तर आता इकडे बघा, इकडे यांचा वेगळाच चालले.
बाईकिंग कोण
अरे तू शर्ती बघायला आले का या करायला आले? मोबाईल वापरतो नुसता. हा
शर्तीचं बैला सुटून दे.
वाजणार करू तो नयन. आता पुढच्या महिन्यात लवकरच नयनची खरेदी येणार आहे.
नेऊ का रे ती काय
nayan patil यांची न्यू खरेदी येणार आहे.
आली गाडी, गाडी आली रे.
गाडी आली काय तिकडे बघा आता.
आपले भिवंडीची कमिटी सदस्य आपल्या विनंती, आपण स्टेजवर यायचं, आपलं स्वागत आणि सत्कार करण्यात येत आहे.
पिंट्या टाकू बघ किती गाड्या करतात.
आपले भिवंडी कमिटीचे नवीन सदस्य आहेत, त्यांना विनंती करतो आपण स्टेजवर यायचं आहे.
येणार आहे सर्जा 60-62 तर पुढच्या महिन्यात लवकरच.
तर जा कधी आहे तर तुम्हाला दाखवतो काय.
2025 गाजवायला
हा नकरे आणि सर्जा येणार लवकरच.
2025 ला काय याच याच्यात
नाही याच याच्यात
शरीर नसेल आता.
काहीच इकडे बाय
पुस करतो, पुस तो करतो नुसतं पुस.
ती लागेल गाडी.
काहीच हो घोडा
वाईट होता
यो वेगळा घोडा आहे.
यो मान्य आहे.
बाबा दम लागते लई दम लागते.
काहीच इकडे बघ, ही उलटी गाडी आली आहे डायरेक्ट तिकडे शिरलेली. ही बाहेर आले गाडी. हे बघा ही इकडे बघा गाडी तेव्हा गाई नाही इकडे विन येवा घोडा, येवा घोडा
चांगला वेळ.
आले नाही
ओवी महेश पाटील तसेच सोन्या संगम ग्रुप वापाले चिंचवले
पकेच पुढं.
या साईडची का?
ही ही नाही याच्या नंतर
आपले होता हार्दिक.
गाईस आता रॉयल वर्सेस रॉयलची लागणार आहे, बघा तुम्ही.
हो, 20-30 मिनिटाचे बघायला मजा आहे.
हे बघ बैल बघा, हे बघा कसं बघतान येड बघ. पाकली ती कोणची? त्यांची पाकली.
यांच्याकडनं दोन्ही समोर 200-200 पारितोषिक आलेलं आहे. अभिनंदन.
हा ती गेली. काहीच आहे बघा रॉयल, त्यांची गाडी फाकलेली आहे ना. रॉयल बघा, रॉयल विन, रॉयल काहीच विन झाले आता रॉयल. तर तुम्हाला दाखवतो काय होईल ते, बघा ब्लॉग कंटिन्यू. बघा बैल बघा, एकच पब्लिक बघा काहीच किती. ते बघा रॉयल गेला कुठं, तो तिकडे नेला. त्यांची का झुंज चालली का ते मी फोटो काढून जीव चालले. बघा विन रॉयल आणि पक्षा. हे बैल बघा गाईच, बैल बघा गाईच, पब्लिक बघा किती. हे बघा विन झालेलं आहे रॉयल आणि हा पक्षा. गाईच इकडे बैल बघा किती आहेत. हे बैल बघा गाईच. आता आम्ही कडे कडे निघतो घरी, टाइम पण झाले आणि विन झाले रॉयल. तर तुम्हाला दाखवतो काय होईल ते रस्त्याला पण. बैल बघा कसे आहेत. हा मारायला लावतो. हे बघा गाईच बैल बघा, पब्लिक बघा किती. गाईच आता कडे कडे निघतो आम्ही स्वतः. ते बघा बैल बघा चालल्या, हे दोघंच चालले. हे थांबा ना रे, आलो थांब ना. इकडं पब्लिक गाईच, इकडं बैल डायरेक्ट गुतले, डायरेक्ट गाडी झाली, अख्खा तोडला. गाईच ही गाडी बघ कुठं आली, तिकडनं इथं आली. गाईच आता चाललेला आहे मी घरी. तर कसं वाटलं ब्लॉग ते कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता आपण.